नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे नाणी व नोटा भाग तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण थोडंसं वेगळं उदाहरण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरचं पहिलं उदाहरण या ठिकाणी आहे, बघा बरं. तर राजने एका व्यक्तीला पाचशे रुपये देऊन वीस रुपयाच्या सुट्या नोटा घेतल्या, तर त्याने वीस रुपयाच्या एकूण किती नोटा घेतल्या? तर राजने एका व्यक्तीला आपण गृहीत धरूया की पाचशे रुपये त्याला दिलेले आहेत आणि त्याच्याकडून त्या बदल्यामध्ये पाचशेच रुपये घेतले, परंतु ते सुट्या स्वरूपात घेतले आणि सुटे जे आहेत त्या प्रत्येकी वीस रुपयाच्या नोटा त्याने घेतलेल्या आहेत. तर एकूण वीस रुपयाच्या नोटा किती घेतल्या असाव्यात असा या ठिकाणी प्रश्न आहे. तर खूप सोपं उदाहरण आहे. या ज्या वीस रुपयाच्या सुट्या नोटा आहेत या मूल्यांना आपण काय करूया, हे पाचशे रुपयाचे जे मूल्य आहे त्यांना काय करायचं आहे, आपण आता भाग घालवायचा आहे. या ठिकाणी भागाकाराचं हे उदाहरण आहे. तर कशा पद्धतीने भाग घालवायचा एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतोय. बघा, पाचशे भागिले वीस आहे, बरोबर आहे. आता एकदम सोपं करायचं बघा काय, तर या वीसचं एकक आहे झिरो आणि पाचशेचा एकक देखील आहे झिरो. हे आपल्याला एकास एक संगतीनुसार काय होतात जातात. म्हणजे आता पन्नास भागिले दोन झालेलं आहे. तर आता भाग घालूया आपण, बे दुणे चार, ओके, पाचातून चार गेला एक, वरून घेतला शून्य, झाले दहा, बे पंचे दहा, बाकी शून्य. यानंतर मित्रांनो पुढचं उदाहरण आपण पाहूया. उदाहरण असं आहे की प्रेमने एका व्यक्तीला दोन वीस हजार रुपये देऊन त्याच्या बदल्यात शंभर रुपयांच्या नोटा घेतल्या, तर त्याने शंभर रुपयांच्या नोटा किती घेतल्या? म्हणजे त्याने काय केलं, एका व्यक्तीला वीस हजार रुपये दिले आणि त्याच्या बदल्यात शंभर रुपयाच्या नोटा घेतल्यात. तर आपण या ठिकाणी मांडणी करूया मगाशी पाहिल्याप्रमाणे, वीस हजार भागिले शंभर. आता आपण एक काम करूया, मागच्याप्रमाणे इथे एककच्या ठिकाणी शून्य आहे, इथे एककच्या ठिकाणी शून्य आहे, इथे शून्य आहे, इथे शून्य आहे. आता एकने या आपण दोनशेला जर भाग घालवला तर येणारं जे उत्तर आहे ते किती येणार आहे मित्रांनो, दोनशेच येणार आहे. म्हणजेच त्या प्रेमने एका व्यक्तीला ज्यावेळेस वीस हजार रुपये दिले त्याच्या बदल्यात ज्यावेळेस शंभर रुपयाच्या त्यांनी सुट्या नोटा घेतल्या तर त्या सुट्या घेतलेल्या नोटांची संख्या ही दोनशे आहे. म्हणून चौथा पर्याय जो आहे त्याचं उत्तर हे बरोबर आहे. म्हणजे चार क्रमांकाचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे. लक्षात आलं असेल आपल्याला. तर अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला ज्यावेळेस परीक्षेमध्ये विचारली जातील काळजीपूर्वक त्याचं निरीक्षण करून आपण ते उदाहरण अगदी कमीत वेळामध्ये सोडवायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्याही व्हिडिओमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.